मित्रांनो, आता आपण पाहत आहोत unit नंबर चारमधला ब भाग, धर्माच्या उत्पत्तीचे सिद्धांत. धर्माच्या उत्पत्तीबद्दलचे सिद्धांत म्हणजे मानवी समाजात धर्माचा उदय कसा झाला याबद्दलचे विव विवेचन करणारे सिद्धांत होय. विभिन्न समाजांमधील अलौकिक शक्तीसंबंधीच्या विश्वासाचे शास्त्रशुद्ध अध्ययन करून विचारवंतांनी धर्माच्या उत्पत्तीचे सिद्धांत मांडले. आजच्या काळातील गुंतागुंतीची रचना असणाऱ्या समाजात समृद्ध अशा धर्मसंस्था दिसून येतात. तथापि समृद्ध धर्मसंस्थांची तयारी सर्वप्रथम साध्या आणि सरळ स्वरूपाची रचना असणाऱ्या समाजात झाली असली पाहिजे. धर्मसंस्थांची घडण युगानुयुगे होत होती, म्हणून आदिवासी समाजातील सरळ व साधे स्वरूप असणाऱ्या धर्माचा अभ्यास करून अनेक विचारवंतांनी धर्माच्या उत्पत्तीसंबंधीचे सिद्धांत मांडले. यामध्ये एक सर्वात सर्वात्मवादाचा किंवा आत्मवादाचा सिद्धांत. या सिद्धांतामध्ये एडवर्ड टायलर यांनी म्हटले आहे की ऐतिहासिक दृष्टिकोन विचारात घेऊन हा सिद्धांत त्यांनी मांडला. टायलरच्या मते आत्म्याच्या अस्तित्वावरील विश्वास हा सर्व मानवी समाजातील धर्माचा प्रारंभ बिंदू आहे. आदिवासींच्या प्राथमिक समाजापासून आजच्या प्रगत समाजापर्यंत विभिन्न समाजातील धर्मतत्वज्ञानाचा आधार आत्म्याची संकल्पना हाच आहे. टायलर यांच्या मते आदिम मानवाला स्वप्न व मृत्यू या दोन घटनांवरून आत्म्याची संकल्पना सुचली. मानवी जीवनात नेहमीच अनुभवास येणाऱ्या स्वप्न व मृत्यू या दोन घटनांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न आदिम मानवाने केलेला आहे. आत्म्याच्या ठिकाणी मानवी जीवनाचे व निसर्गाचे संचालन आणि नियंत्रण करण्याची शक्ती आहे अशी श्रद्धा आत्म्याच्या कृपाप्राप्तीसाठी करण्यात आलेले प्रयत्न म्हणजे पितृपूजा व प्रार्थना होय. टायलर यांच्या मते आदिमानवाला सजीव आणि निर्जीव गोष्टीतील फरक कळाला नाही, म्हणून निर्जीव वस्तूंनाही आत्मे आहेत असे त्यांना वाटले. मग त्यामध्ये त्यांनी टीका अशी केली की एक स्वप्न व जागृती या दोन अवस्थांमधील फरक आदिम मानवाला समजला नाही हे टायलर यांचे विधान योग्य वाटत नाही. म्हणून आत्म्याची कल्पना ही आदिम मानवाला सुचली असावी हे टायलर यांचे मत अन्य विचारवंतांना ग्राह्य वाटत नाही. धर्म ही एक सामाजिक घटना आहे असे मानले तर धर्माच्या उदयाची चर्चा करताना सामाजिक घटकांना महत्त्व द्यावयास हवे होते, परंतु धर्माच्या उदयाची कारणमीमांसा करताना टायलर यांनी सामाजिक घटकांकडे दुर्लक्ष केले आहे. दुसरा वाद त्यांनी शक्तिवाद आणि चेतनावादाचा किंवा मानावादाचा सिद्धांत तो मॅक्स मुलर आणि पियर्स यांनी मांडला. ते काय म्हणतात, अलौकिक शक्तीला विभिन्न आदिवासी जमातींमध्ये निरनिराळ्या नावांनी संबोधली जाते. उदाहरणार्थ माना, बोंगा अशी या अलौकिक शक्तीची विभिन्न जमातीतील नावे आहेत. अलीकडच्या काळात मॅरट यांनी चेतनावादाचा सिद्धांत नव्या स्वरूपात मांडला.
मानावाद या सिद्धांताच्या आधारे धर्माची उप उत्पत्ती आत्म्याच्या आधारे होत नसून मानाच्या आधारे होते. माना ही एक अलौकिक शक्ती आहे. मॅलेनेशियम आदिम जमातीमध्ये माना याचा अर्थ शक्ती, ओज, आदरणीयता, पावित्र्य, जादूची करामत असा होतो. आपल्याला आता या ठिकाणी निसर्गवादाचा सिद्धांत हा पाहायचा आहे. तो मॅक्स मुलरनी असा मांडला की जर्मन विचारवंताने नैसर्गिक शक्तीच्या ठिकाणी अलौकिक शक्ती आहे आणि अशा कल्पनेतून त्यांची पूजा अर्चा करण्याचा प्रारंभ झाला आणि यातूनच धर्माचा उदय झाला. मॅक्समुलरच्या मते आदिम मानवावर निसर्गाचा प्रभाव पडला आणि स्वतःच्या कक्षेबाहेर असणारे नैसर्गिक शक्तीचे स्वरूप जाणून घेण्यासाठी तो उत्सुक होता, कारण या नैसर्गिक शक्तीचा त्यांच्या जीवनावर अनुकूल व प्रतिकूल असा परिणाम होत होता. ऋतुचक्र, वनश्री, सूर्याचा उदय व अस्त, ग्रहणे, अतिवृष्टी या सर्व गोष्टींचा परिणाम मानवावर होत असे आणि परिणामी मानवाच्या मनात भीती, आनंद, शोक या भावना निर्माण होणे स्वाभाविक होते. आदिम मानवाला माहीत असणाऱ्या जगापेक्षा निसर्ग विश्व हे विशाल व अज्ञात वाटणे स्वाभाविक होते. आदिम मानवावर निसर्गाचा जो प्रभाव पडला त्यातून धार्मिक विचारांना व भाषेला चालना मिळाली आणि म्हणूनच मॅक्स मुलर म्हणतात, विश्वाच्या विराटतेच्या अनुभवातून सर्व धर्माचा उदय झाला.